सिंधुदुर्ग निळ्याशार सागराचं, हिरव्यागार वनराईचं, माडा फोपळीत लपलेल्या टुमदार कौलारू घरांचं, नदीपात्राच्या अथांग पात्रात वाहणारं आणि अथांगपणात उमललेलं आयुष्य म्हणजेच सिंधुदुर्ग. आणि याच निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात जन्माला आलेला मी गुरु. एका मध्यमवर्गीय घरात माझा जन्म. आई, वडील आणि एक बहीण अशी आमची हॅप्पी फॅमिली. रोजचा अभ्यास करताना बहिणीसोबत केलेली दंगामस्ती असो, आईने प्रेमाने भरवलेला मायेचा घास असो किंवा बाबांनी मागितलेल्या वेळेला माझी पुरवलेली हौस असो, सगळं काही माझ्या मनासारखं आयुष्यात घडत होतं. आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉलेजमध्ये जीवाला जीव देणारे मित्रसुद्धा मला भेटले होते. त्यांच्यासोबत वेळ घालवताना खूप मजा यायची. पण हे सगळं चांगलं सुरू असताना मी अचानक माझ्या संपर्कात असलेल्या वाईट मित्रांच्या संगतीला लागलो आणि मला अनेक व्यसनांचा नाद लागला. काही काळानंतर मला कळलं की ती फक्त सिगरेट नसून तो Drugs नावाचा राक्षस होता. तो नाद असा लागला की मला उठता बसता दिवस रात्र फक्त नि फक्त Drugs दिसायला लागला. आणि या सगळ्याला मी एवढा ॲडिक्ट झालो की माझे आई, बाबा, बहीण, मित्र या सगळ्यांना विसरून याच नवीन मित्रांसोबत या जगात वावरायला लागलो. आणि ते म्हणतात ना की वाईटाचा शेवट हा नेहमी वाईटच होतो, तसंच काहीसं माझ्या आयुष्यात घडलं. मला या ड्रग्सच्या नादाला लावणारे मित्र आणि मी एका अड्ड्यावर Drugs पित असताना पोलिसांच्या तावडीत सापडलो. खरं तर असा प्रसंग कुणाच्याच आयुष्यात घडू नये, तोच प्रसंग या Drugs सारख्या भयानक व्यसनामुळे माझ्या आयुष्यात आला. त्या रात्री जेलमध्ये असताना आपण केलेल्या या नीच कृत्याचा मला राग येऊ लागला. माझ्यावर जीवापाड प्रेम करणारी माझी आई, मला न मागता सगळं पुरवणारे माझे बाबा आणि दिवसभर दादा दादा करत असणारी माझी लाडकी बहीण, या माझ्या कृत्यामुळे हे सगळेच दुःखी झाले असतील ह्याची मला जाणीव होत होती. काही दिवसांनी माझ्या बाबांनी माझ्या शिक्षेचा दंड भरून मला जेलमधून बाहेर काढलं. त्या दिवशी घरी आल्यावर आई आणि बहिणीचा दुःखी चेहरा बघितल्यावर मला खूप रडू आलं.
थोडा काळ लोटला. मी स्वतःला सावरायचा प्रयत्न देखील केला, पण ते म्हणतात ना की जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, तसंच काहीतरी झालं आणि पुन्हा एकदा मी या ड्रग्सच्या दुनियेत पाऊल ठेवलं. Drugs अंगाअंगात भिनत जात होता आणि हळूहळू माझं शरीर मला साथ देत नव्हतं. कुणीतरी डोक्यावर हातोडा मारतोय की काय असं वाटत होतं. आणि मग मात्र मी एका भर रस्त्यात कोसळलो. मागून गाडी येत होती, मला बाजूला होण्यासाठी हॉर्न मारत होती. मला सगळं ऐकू येत होतं, पण उठून बाजूला व्हायची माझ्यात ताकद मात्र उरली नव्हती. आणि मग काय, या Drugs नावाच्या राक्षसाने माझ्यापासून माझं कुटुंब, मित्रमंडळी, नातेवाईक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आयुष्यात बघितलेली सगळी स्वप्न अपुरी ठेवून मला या जगातून संपवलं. आज माझा 12वा दिवस आहे. खरं तर मी फक्त माझाच नाही, तर माझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या अजून एका महापुरुषाचा जीव घेतला. होय, मी गेलो या धक्क्याने माझ्या वडिलांनी सुद्धा या जगाचा निरोप घेतला. आज सगळेच आमच्या 12व्या दिवसाला आलेत. मला आवडणारे समोसे, जिलेबी, लाडू असे सगळे पदार्थ आणून आमच्या फोटोसमोर ठेवले होते. माझी आई, बहीण, नातेवाईक, शेजारी पाजारी, मित्रमंडळी हे सगळेच खूप दुःखात होते. पण मला या नशेच्या आहारी जाऊ नकोस असं सांगणाऱ्या माझ्या जीवाभावाच्या मित्राला मी शोधत होतो. शोधत शोधत घराच्या मागे आलो आणि बघतो तर काय, मित्रा, एकदा काय ड्रग्सची लत लागली ना की जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही.
नमस्कार, मी सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल. आपल्या कुटुंबाला सुखी ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे यासारख्या अंमली पदार्थांपासून दूर राहा आणि आमच्यासोबत सिंधुदुर्ग जिल्हा Drugs मुक्ती अभियानात सामील व्हा. धन्यवाद.
सिंधुदुर्गवासियांनो, चला तर मग आपला सिंधुदुर्ग जिल्हा Drugs मुक्त करूया.
Say no to drugs! Say no to drugs!